आम्ही युट्यूबवर आहे ना?
हा चला आता आम्ही चाललोय बरं का हॉटेलला.
हो, मग काय.
कोण कोण आहे बघून घ्या. हॉटेलला येणारे मेंबर आहे एवढे.
बघून घ्या.
आता आम्ही चाललोय हॉटेलला. बाय करावं सगळ्यांना, बाय करा, बाय बाय नाही, हाय करा.
बाय.
आता आपल्याला यायचंय तिकडून, जायचंय आता.
हाय जायचंय अजून.
<laughs> चला आता निघालोय आम्ही. ते काय ते घर आहे, हे बघा हे समोर घर.
समोरच का?
हा हे सगळं तिथंच घर.
हा, जवळ आहे की मग.
हा ते बंगला का? हा
बरं, समोरच आहे. मग चला घरी, घरी जाऊन येऊ.
चला आता आलोय बरं का आम्ही हॉटेलमध्ये.
चला पहिलं घरीच्या ज्ञानदाला भेटून येऊ, मग जेऊ.
आ येते ना ती, खाली येते ना, मग नंतर जाऊ ना.
येते. बरं बरं आहे की, जवळच आहे, मग काय टेन्शन नाही.
चला आता आलोय हॉटेलमध्ये.
हॉटेल तर जवळच आहे त्यांचं. काय नाही करत ग तुला.
बसा की, कुठे बसताय?
दोघं जावा तिकडे. दीदी दीदी शेजारी बस. हा, चल. बसायचं बस दीदी. आणि चांगला फोटो काढा एक आपला.
काय ते काय अहो फोटो काढायची गरज नाही तुम्ही.
हा.
ती काय आली ज्ञानू आमची.
बरं आहे जवळ जवळ. लांब आहे बाबा, एवढं लांब आहे. ही मारते आणि जाते.
अरे बापरे,
अगं बाई, बाई, बाई. ऐ, अगं तुमच्या हॉटेलला आलो का आम्ही?
छान छान झालंय.
तुला खायचं का? जेवायचं का तुला? आता आम्ही जेवतो.
आम्ही जेवतो आता.
भूक लागली का? मग आता
ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको.
mutton नाही खावा आम्ही. मग घरी जा तू आता जेवायला.
पप्पांना सांग जा.
आम्ही येतो हा.
पप्पांना सांग जा.
पप्पाला मग
हाय करा आता जेवताना सगळ्यांना. हाय ज्ञानू, हाय कर. आ
जेवण झाले ती करते.
तिखट नाही करायचं बेटा.
काय कर
हॉटेल ते
अजून तू पोटभर खा.
आमच्या ज्ञानूचं चाललंय खेळणं, मस्ती करणं. जेवा. एक मिनिट. या हॉटेलचे मालक आहेत. अगदी रस्त्यावर आहे. इथून एंट्री. ज्ञानूचे पप्पा आहेत. <laughs> त्यांचीच हॉटेल आहे नाही. काही सांगायचंय? आ?
त्यांना ना फक्त राईस द्या, कारण मसाला नाही. फक्त एक राईस द्या ना. हा, एक हा.
ए ज्ञानदा, आवडला का बेत? कसं वाटलंय?
चांगलं आहे.
तो माणूस आला का हो, कसं वाटतंय?
मस्त, छान, चांगलं.
आ टेस्ट कशी आहे सांगा बरं मला, कारण आता आम्ही तर काही खात नाही, त्याच्यामुळे आम्हाला काही कळत नाही.
चांगले.
चांगली आहे ना?
छान आहे टेस्ट.
का ग, आवडली का?
हो.
आशूला खायची होती का ग? आशू कशी आहे?
हो, मस्त आहे.
चांगलं आहे ना?
आता आम्ही पार्सलच मागू, कशाला इकडे यायचं का नाही नाही आता
हो ना?
पार्सल डायरेक्ट
हा.
घरी आम्ही.
घरी, डायरेक्ट घरी.
आता आम्ही दूध घेतोय. मी तर काही नॉनव्हेज खात नाही, मग मुलगी ऐकत नाही, मग तिने आणलंय दूध. आता मसाला दूध घेतोय. मागे पण मी आली तेव्हा दूधच घेतलं होतं. इथल्या दुधाची चव खरं म्हणजे छान असते, मलाई वगैरे असते ना, त्याच्यामुळे चव छान असते या दुधाची. छान आहे दूध. अगं तू खा सोनू. मम्माला खाऊ घालते. या दुधानंच पोट भरून गेलं.
आम्ही नको नको. नाही नाही.
बरं, हेच घाल, राहून दे, चालेल ना?
चला आता निघालो, यांच्याकडे गेलो होतो, आता निघालोय.
आम्ही येतो.
आता ज्ञानदा गोंधळ करते बरं का आमची, रडून रडून गोंधळ आहे तिचा. आता बघा ज्ञानदा आमची.
चल.
चला आता झालंय जेवण झालंय, हॉटेलला गेलो, <laughs> गौरीकडे जाऊन आलो, आता चाललोय घरी.
सगळं झालं. चल इथून जा.
झालं, किती वाजले हो? दहा वाजले असतील, साडे साडे दहा अकरा झाले.
साडे दहा साडे दहा.
फिरून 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 वगैरे सगळं झाले.
पावणे अकरा.
पप्पा कुठं गाडी उभी करताय?
काय नाही, तिकडे घे.
कुठपर्यंत
आशू थांब ग,
हा?
कुठपर्यंत आले?
मला ते टर्निंग दिसलं हो.
थांबा जरा. ये ग समोर ये ग,
कसलं पोरी येतो, फोटो पण नाही काढले, येडपट नाही तर.
दिसते का तू?
दीदी ये इथं.
हां, कसा वाटला हा ब्लॉग, काय वाटला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चांगला.
Bye
Bye bye bye.
Bye bye.
bye bye bye.
एक फोटो नाही.